सौ सिंधुताई शिरोळे यांनी आम्ही रेल्वेतून प्रवास करत असताना स्त्रियांनी पाच त्यांचे अलंकार हे कायम आपल्या सांभाळले पाहिजेत याच्याबद्दल भारूड म्हणून दाखवले आणि अतिशय सुंदर असा अभिनय करून त्यांनी हे भारूड आम्हा सर्वांना गाऊन दाखवलं.
घ्या ग कुणी दाताच दातवन घ्या ग कुणी, घ्या कुणी काळ मणी,
ते आम्ही त्याचं आम्ही रेकॉर्डिंग केलं आणि फार सुंदर असा त्यांचा अभिनय आहे.
घ्या कुणी काळ मणी. बाई सुये घे ग दाबन घे, बाई सुये घे ग दाबन घे.
हां, ऐका ऐका.
वरच्या आळीची गोदूबाई बाळाला बावल शोभा देई, बाळाला बावल शोभा देई, बाळाला बावल शोभा देई.
मग
कुणी कुंकू घ्या कुणी काळ मणी, बाई सुये घे ग दाबन घे. अगं बाई काय सांगायचं तुम्हाला, ह्या ह्या इकडं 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 एवढ्या एवढ्या सगळ्या फिरलो.
कुठे गेले?
बावली माझी बाई नुसती पाच रुपयाची आहे.
हां
इलेक्ट्रॉनिक घेतायसा एवढ्या एवढ्या मोठ्या मोठ्या, काय उपयोग आहे काय तुमच्या मुलासनी आजार होतात कशामुळे होतात माहिती आहे काय? त्यात ते काय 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 इलेक्ट्रॉनिक असतंय. आणि माझी बाहुली साधी आहे ग, कापसाची कापसाची कापडाची चिंध्याची. म्हणून म्हणतो बायानो माझ्याकडली बाहुली घ्या, माझ्या बाहुलीनं तुमच्या बाळाला ताण्याला काय होणार नाही. म्हणून म्हणतो बाई बाहुली घ्या. म्हणून म्हणतो बाई दाताच दातवन घ्या ग कुणी, दाताच दातवन घ्या ग कुणी, कुंकू घे. सांगायचं तुम्हाला एवढं एवढ्या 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 सगळ्या सगळं कुठे फिरलो कुणीच काय घेणार किंवा दादा.
हां
आता काय सांगायचं, ह्या बाईचीच पाक काय जाते ना पार्लर पार्लरला, कुठं पार्लरला जाते ना ही. आणि सगळं बघ बिट्टलच बिट्टल असं की असं कापून सगळं येते. आणि गौरीला येते मग माझ्याकडंच. कशासाठी माहिती काय, लांबचे लांब लांब असं गंगावून माझ्या डायमंड येते माझ्याकडं.
हां हां.
अगे वर खालच्या आळीची गंगूबाई, गंगावन तुला शोभा देई. अग आकुड केसाची गंगूबाई, गंगावन तुला शोभा देई, गंगावन तुला शोभा देई. कुंकू घ्या कुणी काळ मणी, बाई सुये घे ग दाबन घे, सुये घे ग दाबन गे. अरे अगो बाय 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 बाय, घ्या की कंगवा दादा, दोन रुपयाचा आहे, दोन रुपयाला येतोय माझ्याकडला कंगवा, दोन रुपयाचा घ्या की, घ्या दोन रुपये. आता काय कर, अशी फुगच फुग पडतात माझ्या कंगव्यानं, घ्या. अरे बीटल्स वाल्या पोरांनो, कंगवा तुम्हाला शोभा देई, कंगव्यान आकड पडत्यात लई, कंगव्यान आकड पडत्यात लई, कुणी कुंकू घ्या कुणी काळ मणी, कुणी कुंकू. जशी जपतीस ग सोन्याला तस जपाव काळ्या मण्याला, जसे जपते ग सोन्याला तस जपाव काळ्या मण्याला.
हां हां
आयुष्य मागो आपला धनी, आयुष्य मागो आपला धनी, कुंकू घ्या कुणी काळ मणी, बाई सुये घे ग दाबन गे, बाई सुये घे ग. अगात की काय करायचं, भो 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 करून सगळं बदलीच माझ्या पाठी कुत्रीच लागली. म्हणून म्हणतो बाई काहीतरी खाया प्यायला वाढ की जरा, जरा काहीतरी दे बाई, खाती एकटीच बसून काहीतरी.
हा ऐका ऐका, अजून ऐका, अजून एक राहिले की नाही.
एवढंच आहे, तेवढंच आहे शेवट. तुम्हाला सगळ्या गणी बाथरूम न्हाणी न्हाणीत न्हाणीत कशी इथं टिकली लावली ती सवाशीण लावली, टिकली काढली भिंतीला की भिंत सगळी सवासीन होऊन झाल्या. अगं बायानो असं करू नका. म्हणून कुंकवाचं महत्व, बाई कुंकू का लावायचं, बाई बाईचं मन स्थिर नसतं, बाई चंचल असते, म्हणून बाई कुंकू का लावावा, त्याच्यात कुंकवात चिंचूक असतोय, बघितलं ना तुम्हाला चिंचुका माहित आहे, चिंचचा आतला, त्याच्यापासनं आणि कनी आपलं ते हे असते की नाही चुना, चुन्याची खडे मिळते, त्यापासनं कुंकू तयार करतात आणि तो खरा कुंकू लावायचा असतो, कारण बाईची मनस्थिती स्थिर आणि शांत होती म्हणून कुंकू लावावं. आणि जसं कुंकवाला शोभा आहे तसं टिकलेला कुंकू, टिकली तर टिकली नाही तर हुकली, म्हण आहे, टिकली तर टिकली नाही तर हुकली, म्हणून कुंकवाला महत्व द्या.
हं.
बाईची मनस्थिती चांगली असती म्हणून बाईच्या शरीरात प्रत्येक प्रत्येक जी बाईची जे लेणं केले, बाईला लेणं कशाचं केले की जुडवी का करते बाई, जुडवी का करते, तर बाईचं मन पाय स्थिर नसतात म्हणून जोडव्यानं तिला बांधलेलं आहे बाईला. हे एक कारण म्हणजे सवासणीची लेणं पाच लेणे आहेत, एक जोडवं, एक मंगळसूत्र, एक कानातलं कुंकू आणि बांगड्या, हे असं एवढी पाच लेणी आपल्या बायकांच्या आहेत. म्हणून सवासणीला जेवढं हे पाच लेणी जर बाईच्या अंगावर सगळी घातली तर ती बाई सवासीन म्हणजे अगदी शोभून दिसते.
शोभते.
म्हणून ही पाच लेणी बायकाची सवासणीची केलेली आहेत. म्हणून केसाला धक्का लावू नका, केस कापू नका, अशी ही जगाची रीत आहे, पण आपल्यातली आता लोक पाळत नाहीत. नमस्कार. ठीक.